नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अर्णव म्हणतो, भर उन्हाळ्यामध्ये fresh mango with ice cream कसं भारी वाटतं ना एकदम. तर तेव्हा मात्र आता ईश्वरी नम्रताला बाजूला सरकवते आणि ती म्हणते, तुम्ही मला त्रास द्यायचा एकही चान्स सोडत नाही है ना. तर तेव्हा मात्र आता तो म्हणतो, पण मी काय केलं आहे? तेव्हा मात्र नम्रता म्हणते, अहो ईश्वरीला दोन आईस्क्रीम खायचे होते, परंतु आईने मात्र तुमच्यासाठी हा शेवटचा एक कप ठेवला होता. तर तेव्हा मात्र आता पुढे ईश्वरी म्हणते, कधीतरी कोणासाठी तरी त्याग करावा माणसाने. आणि असं म्हणून ती रागानेच तिथून निघून जात असते. दुसरीकडे आता अर्णव मात्र तिचा हात पकडतो आणि तिला म्हणू लागतो की प्लीज शेअर, नाहीतर उगाचच माझ्या पोटामध्ये दुखायचं. आणि हे ऐकून मात्र ईश्वरी त्याच्याकडे बघतच राहते. आता ईश्वरी अर्णवसोबत आईस्क्रीम शेअर करणार का हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.